Mhadai प्रकल्पाविरोधात आंदोलनाचा इशारा. Mhadai प्रकल्पामुळे खानापूर तालुक्यातील पश्चिम घाटाच्या नियुक्त पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात जंगलतोड आणि खंडन करून अपरिवर्तनीय नुकसान होणार आहे. याखेरीज संपूर्ण खानापूर तालुक्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. याखेरीज अन्य इतर कारणास्तव Mhadai वळण प्रकल्पाला पर्यावरणप्रेमींसह खानापूर तालुक्यातील समस्त जनतेने संपूर्ण विरोध दर्शवला असून हा प्रकल्प तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी एका निवेदनाद्वारे आज बुधवारी शेतकरी वाचवा खानापूर वाचवा असा संदेश देत खानापूर तह तहसीलदार दुड्डाप्पा कोमार माध्यमातून सरकारकडे निवेदन सादर करण्यात आले. कॅप्टन नितीन धोंड यांनी पर्यावरणाचा काय धोका होणार तसेच उत्तर कर्नाटकाला वाळवंट होण्यास वेळ लागणार नाही असे ते म्हणाले. या संदर्भात चित्रीकरणाच्या माध्यमातून माहिती समजावून सांगितली.
खानापूरला बाजूला सोडून खाली सोडण्यात येईल. हे आत्ता जी परिस्थिती आहे जी शेतकऱ्यांना आत्ता इमिडिएटली त्यांच्यावरती आपत्ती आलेली आहे, ह्या आपत्तीला आत्ता इमिडिएटली आपण लक्ष देणं आणि त्याच्यावरती कार्यवाही करणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी फक्त शेतकऱ्यांचीच हा लढा नाही आहे, तर ह्या शेतकऱ्यांच्या पाठी संपूर्ण खानापुरातले लोक उभे राहिले पाहिजेत, कारण की हा लढा संपूर्ण खानापूरचा आहे, संपूर्ण उत्तर कर्नाटकाचा आहे. सगळे लोक जर शेतकऱ्यांच्या पाठी उभे राहिले तर आपण निश्चितपणे हा लढा आपण सगळे मिळून जिंकू शकू. पण हा लढा का द्यायचा आहे यासाठी शास्त्रीय कारण मी तुम्हाला सांगणार आहे. जे काय चर्चेत येतं, जे काय राजकारणी लोक सांगतात किंवा जे काही वेगवेगळ्या गोष्टींनी त्याच्या अफवा आहेत, त्याआधी आपण शास्त्रीय असं बघून जाऊ की शास्त्रीय काय आहे याच्यामध्ये. जिथं जिथं जगामध्ये पाण्याचे प्रश्न येतात त्या ठिकाणी ही ऑर्गनायझेशन जाते आणि ते अभ्यास करून त्यांचा एक ते रिपोर्ट सादर करतात. आणि त्याचबरोबर इंडियन इन्स्टिट्यूट अँड सायन्स आपलं I I T Mumbai यांचं हे प्रेझेंटेशन आहे. जंगलची झाडं त्या झाडांना आर्द्रता, त्या ढगांना आर्द्रता देतात आणि जंगला आणि डोंगरावरच्या ह्या झाडांमुळे पाऊस पडतो. तर त्यावरती आता पश्चिम घाट आपण ज्याला म्हणतो, या पश्चिम घाटामध्ये ही तीन धरणं येणार आहेत. आता आपल्या समोर जो प्रश्न आहे किंवा आपल्या समोर जो राजकीय प्रश्न मांडला जातो की हा हे धरण एक जे आहे ते गो कर्नाटक आणि महाराष्ट्रावरती आहे. इथून म्हादईचं पाणी महाराष्ट्रामध्ये जाऊन गोव्याला जाऊन समुद्राला जातं. हा जो आहे हा कळसा आहे, हे कर्नाटकाच्या आणि गोव्याच्या सीमेवरती आहे, तिथून पाणी परत जातं आणि समुद्राला जातं. आणि तिसरा मुद्दा आहे तो इथं भंडुरा जो आपल्या खानापूरच्या खूप जवळ आहे, इथून जे पाणी जातं परत ते इथं इथून खाली जातं.
ही मलप्रभा नदी आहे आणि ही म्हादई नदी आहे. ह्या दोन नद्या, मलप्रभा नदी ही पूर्वेला जाते डोंगराच्या ह्या बाजूनी आणि म्हादई नदी एक ऐंशी किलोमीटर मध्ये पश्चिमेला जाऊन समुद्राला मिळते. ह्या दोन नद्या ह्या बहिणी बहिणीसारख्या आहेत. जी पूर्वेला जाणारी मलप्रभा नदी आहे ह्याच्यामध्ये इथं पश्चिम घाटामधलेल्या पावसामुळे मिळणारे सगळे जे खतं आहे किंवा न्यूट्रिएंट्स आहेत ती ती हळूहळू सगळ्या लोकांना आणि त्यावरती भारताचा पेनिन्सुला म्हणजे पठार जे आहे भारताचं त्यांना ती जीवनदायिनी आहे. हा लढा आता तीन स्टेट मधला आहे आणि तीन राज्यामधला आहे आणि त्यामुळे आम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्याच्यामध्ये आपण जाऊ शकत नाही, त्या लढ्यामध्ये कोर्टामध्ये जाऊ शकत नाही, ट्रायब्युनलमध्ये आम्ही जाऊ शकलो नाही. पण हा लढा तीन राज्यामध्ये नाही आहे. ह्या नद्या वाहत होत्या जेव्हा देशही नव्हते, जेव्हा राज्यही नव्हती, ते नसताना ह्या नद्या वाहतात. ह्या नद्यावरती कोणा राज्याचा, कोणा देशाचा किंवा कोणाचा हक्क नाही आहे. ह्या नद्यांना स्वतःचं आयुष्य आहे. तेव्हा ह्या आपल्या प्रसंगाकडे की ह्या प्रश्नाकडे वेगळ्या पद्धतीने बघायची आज गरज आहे आणि ती बघायची गरज आहे ती हे आपल्याला अशी बघायची. राजकीय सगळं बाजूला ठेवू, पक्षीय राजकारण, भाषिक राजकारण सगळं आपण बाजूला ठेवू. आपण आता येतोय ते खरं चित्र जे आहे ते बघण्यासाठी. नेक्स्ट, इथं खानापूर आहे. खानापूर आणि बेळगाव ह्या भागामध्ये आहे. इथं हा जो हिरवा पट्टा आहे ही आहे Mhadei wild life sanctuary. हे अभयारण्य तयार करण्यासाठी आम्ही एकोणीसशे नव्वद म्हणजे पस्तीस वर्षापासून प्रयत्न करून नऊ वर्षाच्या अथक परिश्रमानंतर आम्ही ही वाईल्ड लाईफ सँक्च्युरी तयार केली. खूप खूप लढा द्यायला लागला, खूप माहिती गोळा करावी लागली, खूप लोकांना याच्यामध्ये आले. Bombay Natural History Society, I I T, Indian Institute, Tata Institute या सगळ्यांच्या अभ्यासातून ही एक वाईल्ड लाईफ सँक्च्युरी तयार करण्यात आली. त्याचबरोबर आपल्याबरोबर आज दिलीप कामत सर आहेत, नायला मॅडम आहेत, शिवाजी कांगणीकर आहेत. ह्या लोकांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून प्रयत्न करून अथक प्रयत्न केले. जनरल सरदेशपांडे जे आर्मीतून रिटायर झाले, अ वॉर हिरो, ते रिटायर होऊन ते मुनवळी ह्याच्यातल्या धारवाडमधल्या मुळवळी गावातले, त्यांनी ह्या भागातून अभ्यास केला. ह्या सगळ्यांनी त्याची माहिती गोळा केली आणि ती सरकारला देऊन त्यांनी Bhimgad wild life sanctuary found करण्यात आली.
यावेळी दिलीप कामत म्हणाले, कर्नाटक सरकार खानापूर तालुक्यातील म्हादाई नदीचे पाणी वळवून ते हुबळी धारवाड परिसरात नेण्याच्या तयारीत आहेत. तसे झाल्यास खानापूर तालुक्यावर मोठे संकट निर्माण होणार आहे. त्यामुळे म्हादाई प्रकल्पाच्या विरोधात खानापूर वाचवा, पाऊस वाचवा, शेतकऱ्यांना वाचवा या संदेशा संदेशातून आज बुधवारी खानापूर येथील वागळे कॉलेज सभागृहात पर्यावरण प्रेमींनी विशेष बैठक घेण्यात घेण्यात आली. या बैठकीला कॅप्टन नितीन धोंड, सुजित मुळगुंद, दिलीप कामत, शिवाजी कागणीकर, हेस्कॉमचे नागेंद्र प्रभू, डोंगर गाव मठाचे स्वामी गोपाळ शारद, नायला कोलू, ॲडव्होकेट नीता पोद्दार, शिवलीला मिसाळे, गीता शाहू, आसिफ मुल्ला व सतीश पाटील व खानापूर तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथून हलवलं का हलवलं ते सांग. तर त्यांना आम्ही हे प्रश्न विचारले. प्रश्न विचारल्यावर नेरसे ग्रामपंचायतीला पत्र आलं. त्यांच्या पंचायतीमध्ये अजूनही ते असेल, मला त्याची कॉपी आता पाहिजे, माझ्याकडे होती, आता ती नाही आहे मिळत, ती पाहिजे. तर त्या रेणुकाम्मानी तीन दिवसात पत्र पाठवलं. नेरसे ग्रामपंचायतीच्या पुढाऱ्यांनी, गावकऱ्यांनी मला फोन केला, पत्र आले. म्हटलं वा चांगली, काय लिहिले? अहो म्हटले ते कन्नडमध्ये आहे. ते म्हटलं मी काय आज येऊ शकत नाही. ते म्हटले नाही नाही आम्ही येतो. तिथे वाचलं, काय लिहिलं होतं माहित आहे का? त्याच्यात असं लिहिलं होतं की ही योजना धारवाड हुबळीच्या पिण्याच्या पाण्यासाठी आहे. प्रश्नाला उत्तर नंबर एक. दुसरा प्रश्न होता की खानापूरच्या लोकांना याच्यातलं किती पाणी मिळेल? हे खानापूरच्या लोकांच्यासाठी एक थेंबही याचं पाणी मिळणार नाही. तिसरा प्रश्न होता की किती जंगल जमीन जाईल? तर मला आता नक्की आकडा माहित नाही, पण एक हजार तीनशेच्या आसपास जंगल जमीन आणि एक हजार सहाशे ऐंशी काहीतरी एकर शेत जमीन याच्यामध्ये बुडीत खात्यामध्ये जाईल. मग याला नुकसान भरपाई तुम्ही म्हणून तितकेच एकर पाण्याखालची जमीन देणार का? पाण्याखालच्या जमिनी देण्याचा प्रश्नच येत नाही. पैसे मिळतील, सरकारी हिशोबाने त्यांना पैसे दिले जातील, असा तो आला. आणि त्याच्यामध्ये नेरसेला, कारण नेरसे ग्रामपंचायतीत आमची मीटिंग झाली, नेरसे ग्रामपंचायतीला याचा काय फायदा मिळेल असा एक प्रश्न होता. त्यांनी सांगितलं नेरसे ग्रामपंचायतीच्या सगळी गावं या योजनेखाली बुडणार आहेत, त्यांना पुनर्वसन केले जाईल, त्याच्यासाठी पैसे दिले जातील. हे त्यांना मी आणि म्हटलं माझ्यावर विश्वास ठेवू नका, कारण मी बेळगावचा, मी काहीतरी सांगत असेल, तुम्ही कुठल्या तरी रस्त्यात जाताना एकाला बदलूया, कन्नडमध्ये असं असं आहे की नाही वाचून घे. हे नाही म्हणते तुम्ही एवढं खोटं सांगाल काय? म्हटलं मग जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र लिहा आता की तुम्ही पत्र खरं काय आहे ते सांगितलं, धन्यवाद. हे आता पत्र लिही म्हणे, जाऊन आपण त्यांना धन्यवाद पर्सनली देऊया. आम्ही जर गेलो त्यांना धन्यवाद दिले. आणि नंतर जी आवई उठली, मग त्यांनी त्या आमदाराला जाऊन विचारलं की अहो तुम्ही आम्हाला बुडवायला निघालाय, नेरसे ग्रामपंचायतीची सगळी गावं जमिनीसकट बुडणार आहेत आणि तुम्ही आम्हाला सांगितलं की भलं होणार आहे, खानापूरला एक थेंब त्याचं पाणी मिळणार नाहीये, तुम्ही इतकं. त्यांनी सांगितलं मला राजकारण करायचंय, मला निवडून यायचंय आणि मला पक्षाच्या सांग पक्षी पक्ष जे सांगेल आमचा त्या पद्धतीने वागायला पाहिजे, तुम्ही नेरसेच्या लोकांनी काही मला फक्त निवडून दिलेलं नाही. आणि मग त्यांनी ज्या काय शिव्या दिल्या नेरसेच्या गावच्या लोकांनी ते मी सांगू शकत नाही. ही कथा मी का सांगितली हे त्यामुळे Mhadai प्रकल्प आता विसरले.